अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व माता रमाई यांचा फोटो असलेला फ्लेक्स फाडलेल्या अवस्थेत दिसून आल्याने कोपरगाव शहरात मोठे तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. यावेळी सकल आंबेडकरी समाजाने रस्त्यावर ठिय्या देत सदर घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला. तसेच शहर पोलीस स्टेशनवर मोर्चा नेत सदर घटनेतील समाजकंटकाला शोधून कडक कारवाईची मागणी केली आहे. या घटनेचा छडा 24 तासाच्या आत न लावल्यास कोपरगाव बंद व तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने देण्यात आला आहे. कोपरगाव शहरात सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने सर्व थोर महापुरुषांच्या जयंती व पुण्यतिथी साजरी करण्यात येत असते. त्याचप्रमाणे त्यागमूर्ती माता रमाई भीमरावजी आंबेडकर यांची 127वी जयंती 7 फेब्रुवारी 2025 रोजी सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने साजरी करण्यात येणार आहे. या संदर्भात शहरात डिजिटल फ्लेक्स बोर्ड लावण्यात आले. त्यापैकी एक फ्लेक्स छत्रपती संभाजी महाराज चौक परिसरात लावण्यात आला होता. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व माता रमाई यांचा फोटो असलेला फ्लेक्स अज्ञात व्यक्तीने चार ठिकाणी फाडलेल्या स्थितीत 10 वाजेच्या सुमारास दिसून आला आहे. सदर बाब सकल आंबेडकरी समाजातील प्रमुख व्यक्तींना कळली असता त्यांनी घटनास्थळी धाव घेत तीव्र संताप व्यक्त करत रस्त्यावर ठिय्या देत या घटनेचा निषेध केला आहे. सदरची गोष्ट शहर पोलिसांना समजताच शहर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत फ्लेक्सचा पंचनामा करून परिसरातील सीसीटीव्हीच्या आधारे तपास सुरू केला आहे. दरम्यान सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने शहरातील मुख्य रस्त्यावरून पोलीस स्टेशनवर मोर्चा नेत तक्रार दाखल केली आहे. याबाबत जितेंद्र रणशूर यांच्या तक्रारीवरून शहर पोलिसांनी अज्ञात इसमांविरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास शहर पोलीस करीत आहेत. दरम्यान पोलिसांनी सदर घटनेचा छडा 24 तासाच्या आत न लागल्यास कोपरगाव बंद व तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने देण्यात आला आहे. Kopargaon Express News साठी सुनील ससाने, कोपरगाव.
तथागत महाकारुणिक गौतम बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज या ठिकाणी कोपरगाव शहरामध्ये माता रमाई जयंती गेल्या 3 ते 4 वर्षापासून मोठ्या उत्साहात कोपरगाव शहरात साजरी होत आहे. आणि याच अनुषंगाने आमच्या सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं संभाजी सर्कल या ठिकाणी एक भव्य दिव्य असा फ्लेक्स बोर्ड लावलेला होता आणि त्या बोर्डवरती विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा होती, माता रमाईची प्रतिमा होती, आमच्या श्रद्धास्थान गौतम बुद्धाची प्रतिमा होती. आणि या प्रतिमेचं एका समाजकंटकाने त्याच्यावरती कुठल्या तरी शस्त्रानं किंवा धारदार शस्त्रानं असं फाडलं, 3-4 ठिकाणी त्याच्या असं त्याला पायावरती असं इजा केलं. असं आमच्या कार्यकर्त्यांच्या लक्षात आल्यानंतर आज कोपरगाव शहरामध्ये 10:30च्या दरम्यानमध्ये सगळे समाज कार्यकर्ते एका ठिकाणी जमून पोलीस स्टेशनला आम्ही फिर्याद देण्याकरता इथं दाखल झालेलो आहे. माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की कोपरगावामध्ये गेल्या 50 ते 60 वर्षात भारत स्वतंत्र झाल्यापासून अशा घटना घडत नाही. जातीचा सलोखा ठेवण्याचं काम सगळ्याच समाज बांधवांनी ठेवलेलं आहे आणि तेही आज आम्ही सकल आंबेडकरी समाजाचे कार्यकर्ते आज ते टिकून धरलेलं आहे. परंतु काही समाजकंटक जर याला कालबोट लावत असेल तर आम्ही काही कमी नाहीये, आम्ही बाबासाहेबाच्या रक्ताचे आहे हे त्यांनी पहिलं जाणून घ्यावं. समाजकंटकाला वाटत असेल की मी एखादा फ्लेक्स बोर्ड फाडला म्हणून मी खूप मोठा झालो, परंतु बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, गौतम बुद्ध हे आमच्या रक्त रक्तात आहे, रक्ताच्या थेंब थेंबात आहे, हे कोणी फाडू शकत नाही. त्याचं एक मानसिकता, त्याचं संतुलन बिघडलं असेल फाडण्याकरता, त्याला क्षणिक आनंद झाला असेल, पण आम्हाला किती वेदना झाल्या ते समजू शकत नाही. म्हणून अशा समाजकंटकाला मी पोलीस प्रशासनाला परत एकदा विनंती करतो का तुम्ही 24 तासाच्या आत याचा जर CCTV तुम्ही आहे असं म्हणतात, चेक करायचं काम चालू आहे असंही म्हणतात, हे जर तुम्ही वेळेत केलं नाही तर कोपरगाव शहरामध्ये उद्या याच्याही पेक्षा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील. कारण समाजाच्या भावना दुखावल्या तर समाज कुठं मागं पुढं पाहणार नाही आणि याचा काय उद्रेक होईल. कारण 2 दिवसानंतर आमची 7 तारखेला माता रमाईची जयंती आहे आणि या उत्सवाच्या अनुषंगानं समाजाच्या जर भावना दुखत असेल तर हा कुठलाही समाज या गोष्टीला प्रतिसाद देईल असं मला वाटत नाही. म्हणून आमच्या ज्या भावना दुखावल्या आहे या भावनेला जो आरोपी असेल याला तात्काळ अटक करून त्याला समाजापुढे आणावं किंवा त्याला शासनाच्या वतीने जी योग्य शिक्षा असेल ती शिक्षा द्यावी. एवढं बोलतो. जय भीम, जय भारत.
कोपरगाव शहरात धारणगाव रोड या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज चौकात माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने जो फ्लेक्सबोर्ड लावलेला होता त्या विकृत समाजकंटकाने त्याची विटंबना केली असं सकाळी लक्षात आलं. गेली 4 वर्षे आले कोपरगाव शहरात न भूतोनाशी भविष्याती माता रमाई जयंती उत्सव कोपरगाव शहरात साजरा होतो. माता रमाई आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आमच्यासाठी आमच्या आई बाबापेक्षाही प्रिय आहे. एक वेळ आई बापाला शिवी दिली तरी आम्ही सहन करू, कदाचित बापाच्या अंगावर हात उगारला तरी सहन करू, पण माता रमाई आणि बाबासाहेब हे जे फोटो जरी असले तर ते आमच्या आई बापापेक्षा आम्हाला प्रिय आहे. आणि अशी जी विकृती आहे, कोपरगाव शहराचा इतिहास जर पाहिला तर अशी कोणतीही घटना गेले 40, 30, 35 वर्षात घडलेली नाही का बाबासाहेबांची प्रतिमा असेल किंवा माता रमाईची, पण ही जाणून बुजून केलेली या मनुवादी वृत्तीच्या प्रवृत्तींना कोपरगाव शहरात बाबासाहेब आंबेडकरची जी मुवमेंट चालू आहे त्या मुवमेंटवर त्यांचं लक्ष असतं आणि त्यांना ती सहन होत नाही. कारण बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ ही संविधानिक मार्गाने चालती. पण निश्चित एक सांगतो, त्या मनुवाद्यांच्या लोकांना ज्यांनी केलं असेल समोर यावे, समोरासमोर जर त्यांनी आम्हाला आव्हान दिलं तर आम्ही कधी लढायला तयार आहे. प्रतिमेवरची काय विटंबना करता, आमच्या समोर येऊन आव्हान द्या, आम्ही तुमच्याशी खेटायला तयार आहोत. कारण आमचा इतिहास जर पाहिला तर आमचा भीमा कोरेगावचा इतिहास आहे. आम्ही 500 भीमा कोरेगावातले भीम सैनिक 28,000 पेशवे कापू शकतो, इथं सुद्धा आम्ही तुम्हाला कापल्याशिवाय राहणार नाही. मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो, अशा घटना का होता? कोपरगाव शहरात वाढलेले अवैध धंदे, पोलीस प्रशासनाचं लक्ष नाही. पोलीस प्रशासन काय करतं? एखादा दुकानदार आहे त्याच्याकडे कारवाई करतं, त्याच्या समोर गाड्या उभ्या असेल तर त्याच्यावर कारवाई करतं, पण पोलीस प्रशासनाचं गुन्हेगारावर वर्चस्व हे धाक नाही. शिर्डीतली घटना कालची पाहिली असेल, त्या दोन्ही घटनेचा निषेध करतो. मी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आवाहन करतो, त्यांच्या पोलीस खात्याला आवाहन करतो. परभणीची घटना आली, कोपरगावची घटना आली, आमच्या भीमसैनिकाचं रक्त खळू नका. जर आम्ही रस्त्यावर उतरलो तर तुम्हाला पळता भुई थोडी होईल. पोलीस प्रशासनाला आम्ही 24 तासाचे अल्टिमेटम दिलेले, त्यांनी आम्हाला विनंती केली का 24 तासात आम्ही आरोपीचा शोध लावू. जर 24 तासात आरोपीचा शोध लावला नाही तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन कोपरगाव शहरात नाही तर जिल्ह्यात होईल आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील. एवढंच सांगतो. जय भीम, जय भारत.